विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील यांनी जातीवाचक विधान केल्यामुळे त्यांची आमदारकी रद्द करा, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा. नांदेड जिल्हाधिकारी यांना काँग्रेसचे नेते सत्यपाल सावंत यांनी दिले निवेदन. पहा फक्त H R D news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मी सत्यपाल सावंत, शहर जिल्हाध्यक्ष, अनुसूचित जाती विभाग, काँग्रेस कमिटी नांदेड. काल विधिमंडळामध्ये जनसुरक्षा विधेयक आंदोलन, अ, जनसुरक्षा विधेयकामध्ये विधिमंडळामध्ये हेमंत पाटील यांनी जातीवादक अ, दलित समाज, आदिवासी समाजाला अर्बन नक्षलवादी असं घोषित केलेलं आहे. मुळामध्ये हेमंत पाटील हे लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळं असं वक्तव्य करणं त्यांना शोभत नाही. दलित समाजाच्या मतावर निवडून येणं, दलित समाजाच्या मतावर सर्व कामं करणं आ- असं त्यांना शोभनीय वाटत नाही. दलित समाजामध्ये दलित समाजाविषयी असं दुसऱ्या वेळेस बोललं तर आम्ही अनुसूचित जाती विभागातर्फे तीव्र आंदोलन कर करण्यात येईल. आताच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही तक्रार दिलेलीच आहे. तक्रारीची आमची नोंद घेतली नाही तरी आम्ही जिल्हाभर अनुसूचित जाती विभाग शहरभर, नांदेड शहरभर आमचे आमचे नेते माननीय रवींद्र पाटील चव्हाण खासदार, माननीय डॉक्टर सिद्धार्थदादा हत्तीअंबिरे यांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली पुरा जिल्हाभर आम्ही आंदोलन करण्यात येईल.
ओके.
ओके.
मी डॉक्टर रत्नदीप गच्चे, शहर सचिव, अ, अनुसूचित जाती विभ जाती विभाग नांदेड. आमचे जिल्हाध्यक्ष सत्यपाल सावंत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही अ, जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलो असून आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले आहे की अ, आमदार अ, हेमंत पाटील साहेब यांनी जो अ, विधान परिषदेमध्ये दलित समाजाबद्दल अ, अर्बन नक्षलवादी आणि दलित आदिवासी समाजाबद्दल जी अ, भेदभावाची भाषा आणि अपमानस अपमानास्पद भाषा वापरली आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही असे रिक्वेस्ट केलेली आहे की त्यांच्यावर योग्य ती कारवाई विधान परिषदेमध्ये घेण्यात यावी. त्यांचा जो शब्द विधान परिषदेमध्ये रेकॉर्डिंगमध्ये ऑन रेकॉर्डिंग आलेला आहे तो डिलीट करण्यात यावा, वगळण्यात यावा आणि त्यांनी आमदार साहेबांनी याच्याबद्दल जाहीर माफी मागावी. आणि आम्ही सर्व नांदेड येथील दलित समाजातर्फे अ, अ, याचा जाहीर निषेध करतो आणि तीव्र आंदोलनाचा इशारा देतो. खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही पुढची कारवाई करू आणि त्यांच्या अ, समर्थनार्थ राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा देत आहोत.